राजकीय वर्तुळामध्ये आज चर्चेचा विषय ठरली एक bag. कॅबिनेट मंत्री संजय शिरसाटांची ही bag असून त्यामध्ये नोटांची बंडलं आहेत असा दावा खासदार संजय राऊतांनी केला आणि पुन्हा एकदा 50 खोकेच्या घोषणा जिवंत झाल्या. ही bag आपलीच असल्याचं शिरसाटांनी मान्य केलं, मात्र त्यात नोटा असल्याचा दावा फेटाळून लावत त्यांनी राऊतांवर पलटवार केला. मात्र या निमित्तानं शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांना अडचणीत आणण्याचे जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू असल्याचा मुद्दा देखील चर्चेत आला. आज दिवसभरात नेमकं काय काय घडलं याचा आढावा घेणारा हा Special Report.
हे आहेत मंत्री sanjay shirsat आणि ही आहे त्यांची bag.
मंत्री महोदय बाजूला पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत आणि नोटांची बंडलं दिसत आहेत त्याच्यामध्ये.
आणि बॅगेवरून सुरू झालेला हा आहे नवा वाद.
अरे मूर्खानो, एवढी मोठी bag जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय?
सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat गेल्या 2 दिवसांपासून चर्चेत आले. गुरुवारी त्यांना आयकर विभागाची नोटीस आली आणि त्यानंतर काही तासात खासदार संजय राऊतांनी शिरसाटांचं bag पुराण चव्हाट्यावर आणत काही सवाल उपस्थित केले आहेत. मंत्री sanjay shirsat यांच्या बॅगेत नोटांची बंडलं असल्याचा दावा करत भ्रमात न राहण्याचा सल्लाही राऊतांनी दिलाय.
हे जे संबंधित मंत्री आहेत ज्यांना income tax ची नोटीस आली त्यांचा एक व्हिडिओ मला आत्ता कोणीतरी पाठवला आणि त्यामध्ये हे मंत्री महोदय बाजूला पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत आणि नोटांची बंडलं दिसत आहेत त्याच्यामध्ये. ही चित्र सर्वत्र जातात, हे पुरावे जे आहेत हे सर्वत्र जात असतात. तुम्ही या सरकारमध्ये आहात म्हणून आपल्याला कोणी हात लावणार नाही हा एक भ्रम असतो आणि हा भ्रम काही काळ टिकतो. योग्य वेळेतच हे सगळे पुरावे कुठेतरी गोळा होत असतात आणि त्यानंतर त्याच्यावरती कारवाई होत असते.
आता राऊतांच्या या दाव्यावर sanjay shirsat पलटवार करणार हे अपेक्षितच होतं. मात्र ते करण्यापूर्वी त्यांनी हा व्हिडिओ आपलाच असल्याचं मान्य केलं. ती बेडरूम आणि bag देखील आपलीच असल्याचं त्यांनी माध्यमांसमोर कबूल केलं. पण त्यांना कबूल नव्हती ती एकच गोष्ट, आणि ती म्हणजे त्या बॅगेत पैसे असल्याचा आरोप.
व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूममध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूममध्ये आहे आणि एक bag तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे.
तर राऊतांचा हा दावा अतार्किक असल्याचं सांगत शिरसाटांनी राऊतांच्या कॉमन सेन्सलाच आव्हान दिलंय.
अरे मूर्खानो, एवढी मोठी bag जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या bag मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असत्या ना, परंतु कपड्याच्या bag ला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही.
संजय राऊतांनी दावा केलेला हा व्हिडिओ पाहता पाहता व्हायरल झाला आणि त्यावर स्पष्टीकरण देताना संजय शिरसाटांचा तीळपापड झाल्याचं दिसतंय. संजय राऊतांना हातपाय बांधून वेड्याच्या रुग्णालयात टाकण्याची गरज असल्याचं म्हणत त्यांनी आपला राग व्यक्त केलाय.
संजय राऊतनी आजही ठरल्याप्रमाणे भुंकण्याचं काम केलेलं आहे. मुळामध्ये असे मूर्खासारखे स्टेटमेंट करणं फक्त संजय राऊतलाच जमू शकतं. सकाळी उठलं का eknath shinde, दुपारी उठलं का eknath shinde, मेळावा असला का eknath shinde, संध्याकाळी झोपताना eknath shinde, मग त्यांची ती दाढी, मग त्यांनी त्यांचा असलेला करिश्मा, यावरच त्यांची असं एकंदरीत टार्गेट हा एकनाथ शिंदे साहेब असतात.
50 खोक्यांची घोषणा या निमित्तानं पुन्हा जिवंत करण्याची आयती संधी विरोधी पक्षांना मिळाली आहे. विशेषतः ठाकरेंच्या शिवसेनेनं ही संधी साधत शिंदेंच्या शिवसेनेवर जोरदार टीका केली आहे.
आम्ही गेले 2-2.5 वर्ष, नुसतं आम्ही नाही तर 33 देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची, 50 खोके एकदम ओके, त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल आज. ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्यावर आरोप झालेत, हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन ढापण्याचा प्रयत्न, हे सगळे आरोप झालेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का? उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो की ते कारवाई बिलकुल नाही करणार.
ठाकरेंचे आमदार आणि विरोधी पक्षनेतेपदाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या bhaskar jadhav आंनी तर संजय शिरसाटांना एक फुकटचा सल्ला दिला.
एका बॅगेमध्ये कपडे आहेत ते माझे आहेत आणि दुसऱ्या बॅगेमध्ये काय आहे ते मला माहीत नाही, पण ती bag त्यांच्या रूममध्येच आहे ना. आणि मग ते जर पैसे त्यांचे नसतील तर असं मला वाटतं की त्यांनी ते पैशाची bag आहे ती तशीच्या तशी कुठल्या तरी एखाद्या शिक्षण संस्थेला, कुठल्या तरी एखाद्या अपंग संस्थेला, कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कामाला दानधर्म करून टाकावी. हे दिसणारे पैसे माझे नाहीत आणि म्हणून हे पैसे मला मिळालेले आहेत, ते माझ्या लक्षात आलेले आहेत, त्यामुळं मी ह्या पैशाचा दानधर्म करतोय आणि पुण्य मिळवावं.
मात्र केवळ हा सल्ला देऊन bhaskar jadhav थांबले नाहीत, तर संजय शिरसाट आणि शिंदेंच्या शिवसेनेचे नेते एकामागून एक अडचणीत येण्यामागे नेमकं कारण काय असू शकतं याचं देखील त्यांनी विश्लेषण केलंय.
ही मस्ती सत्तेतून आली. यांची जवळची माणसं किंवा हे जे तीन पक्षाचं सरकार आहे, या तीन पक्षाच्या सरकारामध्ये एकमेकाचा पत्ता कापायचं काम सुरू झालंय. धनंजय मुंडेचा पत्ता कापून झाला, त्याच्यानंतर जयकुमार गोरेची विकेट पडता पडता राहिली आणि आता मला असं वाटतं संजय शिरसाटची विकेट पडली पाहिजे याकरता म्हणून त्यांच्या अंतर्गतच राजकारणातून हे सगळं घडतंय.
आधी संजय शिरसाटांना टार्गेट करणाऱ्या संजय राऊतांनी नंतर मुख्यमंत्र्यांनाही या प्रकरणावरून डिवचण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मला दया येते. स्वतःच्या अब्रूचे आणखी किती धिंडवडे ते फक्त पाहत बसणार आहेत. हतबलतेचं दुसरं नाव फडणवीस असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्र्यांना शिंदेंच्या शिवसेनेविरोधात चिथवण्याचा प्रयत्न केला. अगोदरच मुलाच्या हॉटेल खरेदी प्रकरणावरून अडचणीत आलेल्या शिरसाटांनी विरोधकांच्या रेट्यानंतर या प्रक्रियेतून माघार घेतली होती. त्यानंतर आता आयकर विभागाच्या नोटिशी पाठोपाठ नोटांची बंडलं असलेलं bag पुराण समोर येत आहे. हे bag पुराण आता यंत्रणांकडून गांभीर्यानं घेतलं जाणार की केवळ ते अधिवेशनाच्या पेल्यातलं वादळ ठरणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. Bureau report, ABP Majha.